वळूयात पुढच्या बातमीकडे. शिंदेंनी घेतलेले कोणतेही निर्णय रद्द होणार नाहीत असं प्रताप सरनाईक म्हणालेत. महिला, ज्येष्ठांचा मोफत प्रवास सुरूच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. परिवहन खात्याला विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय नको, माहिती जनसंपर्क मंत्रालयानं कल्पना द्यायला हवी होती असं वक्तव्य त्यांनी केलं.
महामंडळाला विश्वासात घेतल्याशिवाय किंवा परिवहन व्यवस्थापकांना ज्यांच्याकडे आता चार्ज आहे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय अशा निविदा प्रक्रिया राबवणे चुकीचं आहे. कालच परिवहन व्यवस्थापकांना त्यांना पत्र पाठवलं आहे आणि अशा प्रकारे डिजिटल उत्पन्न म्हणजे जाहिरातीच्या उत्पन्नाच्या माध्यमातून एसटी महामंडळ जर आपलं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करत असेल तर एसटी महामंडळाला विश्वासात न घेता माहिती व जनसंपर्क विभागानं अशी जर निविदा डायरेक्ट प्रसारित केली असेल तर ते चुकीचं आहे. आम्ही त्याबाबत आमचं मत आहे ते त्या विभागाला कळवलेलं आहे आणि निविदा प्रक्रिया थांबवण्यासाठी सांगितले. ह्या राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातनं मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असताना Eknath Shinde साहेबांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयामध्ये कुठेही बदल नाही किंवा ज्या योजना त्यांनी चालू केल्या त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. प्रामुख्याने एसटी महामंडळाच्या बाबतीत काही निर्णय त्यांनी घेतले होते. महिलांना 50% सवलत दिली होती, त्याचबरोबर 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी मोफत प्रवासाची मुभा दिली होती. अशा प्रकारचे जे काही निर्णय घेतले ते कुठल्याही प्रकारे बंद होणार नाही. ते निर्णय जे आहे ते तसेच अबाधित ठेवून आम्ही एसटी पूर्वपदावर आणण्यासाठी प्रयत्न करतोय.